Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
छावा चित्रपट पाहून खजिना मिळेल या आशेने मध्य प्रदेशातील महाराष्ट्राच्या सीमेजवळच असलेल्या बऱ्हाणपूरमध्ये जवळजवळ शंभर खड्डे खोदून खजिना मिळवण्याचा प्रयत्न नागरिकांकडून करण्यात आला. त्या चित्रपटात आशीरगडावर मुघलांचा खजिना असल्याचा उल्लेख आहे. इतकेच नव्हे तर खजिन्याच्या शोधासाठी रात्री टॉर्च लावून परिसरात खड्डे खोदले, चाळणीने येथील माती चाळून टाकली. विकी कौशल यांचा छावा या चित्रपटाने देशाला वेड लावले आहे. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर दररोज नवनवे विक्रम करत आहे. छावा पाहिल्यानंतर मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरजवळील आशीरगड परिसरात खजिना शोधला जातोय. रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने खजिना शोधला जात असल्याचे समोर आलं आहे. छावा चित्रपटात बऱ्हाणपूरचा उल्लेख आलेला आहे आणि बऱ्हाणपूरमध्ये मुघलांचा खजिना होता असाही उल्लेख आहे. म्हणून हा चित्रपट पाहून बऱ्हाणपूरजवळील आशीरगड परिसरात नागरिकांनी खजिन्याच्या शोधात चक्क शंभरावर खड्डे खोदले. अंधारात टॉर्च लावून चाळण्यांनी येथील मातीही त्यांनी गाळून खजिना शोधण्याचा प्रयत्न केला. औरंगजेबची तिजोरी म्हटल्या जाणाऱ्या बऱ्हाणपूरमध्ये लो लोक रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने मुघलांचा खजिना शोधत आहेत. छावा चित्रपट पाहिल्यानंतर बुऱ्हाणपूरपासून जवळच असलेल्या असीरगड या किल्ल्यावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आणि परिसर पिंजून काढला जात आहे. या संदर्भात प्रशासनाला समजताच अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, बऱ्हाणपूर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.